मंडळी, उद्या श्रावणातला दुसरा सोमवार म्हणजे 12 ऑगस्ट रोजी आहे. हा सोमवार विविध अर्थाने विशेष असणार आहे. श्रावण सोमवारी शिवभक्त भोलेनाथाचे वेगवेगळ्या प्रकारे पूजा करतात. अनेक जण श्रावण सोमवारी उपवास देखील करतात. श्रावण महिन्यात केलेल्या शिवभक्तीमुळे भगवान शिव आपल्या भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करतात. ज्योतिषशास्त्रात असे सांगितले आहे की श्रावण सोमवारी विशेष प्रकारे शिवलिंगाची पूजा केल्याने जीवनात प्रगती, समृद्धी प्राप्त होते. यासोबतच भगवान शिव आणि माता पार्वतीची कृपाही कायम राहते. मंडळी, प्रत्येक सोमवारी शिवपूजन करताना महादेवाला shivamuth वाहण्याची परंपरा आहे. दुसऱ्या श्रावणी सोमवारी shivamuth म्हणून तीळ वाहण्याची प्रथा आहे. श्रावणातील सर्व सोमवारी पूर्ण दिवस उपवास करावा. तो दुसऱ्या दिवशी भोजन करून सोडावा. मात्र जे आजारी अथवा अशक्त असतील त्यांनी रात्री भोजन करावे. पूजेआधी व्रताचा संकल्प करावा. नंतर शिवशंकराचे ध्यान करावे. ओम नमः शिवाय या मंत्रोच्चारासह यथोचित षोडशोपचारही पूजा करावी. या दिवशी एकभुक्त राहावे. मंडळी, भगवान शिव यांना दूध खूप प्रिय आहे. अशी मान्यता आहे की महादेवाने समुद्रातील मंथनाच्या वेळी विष प्राशन केले तेव्हा त्यांचे शरीर विषामुळे पेटून उठले होते. त्यांना असह्य वेदना होऊ लागल्या होत्या. तेव्हा त्यांच्या शरीराचा दाह शांत करण्यासाठी देवाने त्यांना दूध ग्रहण करण्याची विनंती केली. दूध प्यायल्यानंतर महादेवाच्या शरीरातील दाह शांत झाला आणि तेव्हापासून महादेवाला दूध खूप प्रिय आहे. तसेच रुईची फुले महादेवाला खूप प्रिय आहेत. रुई पुष्प अर्पण केल्याने महादेव लवकर प्रसन्न होतात. भगवान शिव यांना कणेरीची फुलं देखील खूप प्रिय आहेत. असे मानले जाते की जर ही फुलं संपूर्ण श्रावणात महादेवाला पूजेमध्ये अर्पण केले गेले तर भक्तांची इच्छा पूर्ण होते. याशिवाय महादेवाला धोत्रा, बेलपत्र, चंदन, केशर, भांग, अत्तर, अक्षत, साखर, दही, तूप, मध, गंगाजल, उसाचा रस देखील आवडतो. तसेच महादेवाला कधीही नारळ किंवा नारळाचे पाणी अर्पण करू नका. तुळशीपत्र देखील महादेवाला कधीच अर्पण करू नये. महादेवाच्या पूजेमध्ये केतकी आणि केवड्याची फुले वर्ज्य असतात, ते कधीही अर्पण करू नये. महादेवाच्या पूजेमध्ये शंख वर्ज्य मानला जातो. महादेवाला नेहमी चंदन लावावे. त्यांच्या पूजेमध्ये रोली किंवा कुंकवाचा वापर करू नये. मंडळी, कोणतीही गोष्ट दिल्याने कमी होत नाही तर त्यात वाढ होते. ते ज्ञान आणि अन्न यासाठी लागू आहे. आपल्या संस्कृतीत ज्ञानदान आणि अन्नदान याला विशेष महत्त्व आहे. त्यातून shivamuth ही संकल्पना आल्याचे सांगण्यात येते. गरजूंना मुठभर धान्य तरी द्यावे ही शिकवणच या शिवामूठमधून मिळते. आपल्या संस्कृतीत अनेक गोष्टी प्रतिकात्मक आणि बोधरूपाने सांगण्यात आल्या आहेत. त्याला अनुसरूनच या प्रथा रूढ झाल्या आहेत.
सगळ्यांचे सुख हित यांचा विचार करणारी आपली संस्कृती आहे. त्यामुळे आधुनिक काळात जुन्या प्रथा परंपरा यांचा अनादर न करता त्याच्या मागील विचार आणि प्रतीक जाणून घेण्याचा प्रयत्न करत ही शिकवण पुढील पिढीपर्यंत पोहोचवण्याची गरज आहे. मंडळी, श्रावण महिन्याबद्दल पुराणामध्ये विविध कथा आढळतात. अर्थात या विविध कथांमधून महादेवांच्या भक्तीचा महिमा किंवा महादेवाच्या पूजेचे महत्त्व अधोरेखित केलं जातं. काही पौराणिक कथांमधील वर्णनानुसार श्रावण महिन्यातच महादेवांनी समुद्र मंथन केलं होतं. यावेळी समुद्र मंथनातून निघालेलं हलाहल म्हणजेच विष प्राशन करून महादेवांनी सृष्टीचं आणि देवांचं रक्षण केलं. विष प्यायल्यानंतर त्यांनी ते त्यांच्या कंठात साठवलं. त्यानंतर या विषाचा प्रभाव कमी करण्यासाठी देवतांनी महादेवांवर जलाभिषेक केला. म्हणूनच श्रावण मासामध्ये महादेवांचा अभिषेक केला जातो आणि त्यांना प्रसन्न केलं जातं. शास्त्रांमध्ये वर्णन केल्यानुसार श्रावण मासामध्ये भगवान विष्णू योग निद्रेमध्ये जातात. हा काळ साधू संतांसाठी अमूल्य असतो. तसंच विष्णू योगनिद्रेत असल्याने त्यानंतर भगवान शिव विश्व चालवण्याची जबाबदारी स्वीकारतात. म्हणूनच महादेव श्रावणाचे प्रमुख मानले जातात. पुराणातील कथेनुसार जेव्हा दक्षपुत्र सतीने आपले प्राण त्यागले तेव्हा महादेवांवर दुःखाचा डोंगर कोसळला. ते घोर तपस्येमध्ये लीन झाले. त्यानंतर सतीने हिमालय पुत्री पार्वतीच्या रूपामध्ये जन्म घेतला आणि महादेव आपली पत्नी व्हावे म्हणून कठोर तप केले. पार्वतीच्या भक्तीवर प्रसन्न होऊन महादेवाने तिची इच्छा पूर्ण केली. त्यानंतर त्यांनी पार्वतीशी विवाह केला. महादेव आणि पार्वती माता या मासामध्ये म्हणजेच महिन्यात एकत्र आल्याने हा महिना महादेवांसाठी प्रिय मानला जातो. म्हणूनच या महिन्यात महादेवांसोबत माता पार्वतीची देखील पूजा केली जाते. म्हणूनच श्रावण महिन्यात श्रावणी सोमवारच्या व्रतासोबतच मंगळागौर साजरी करत माता पार्वतीचंही पूजन केलं जातं. मंडळी, शिवपुराणानुसार महादेवांना देवाधिदेवांचा दर्जा आणि त्रिमूर्तीमध्ये शिवाला सर्वात शक्तिशाली मानले जाते. त्याची पूजा केल्याने भक्त सर्व समस्यांपासून दूर राहतात. भगवान शिवाची खऱ्या मनाने आणि भक्तीने पूजा केल्यास त्याचे फळ निश्चितच मिळते. भगवान शिव अतिशय निष्पाप आहेत, म्हणून त्यांना भोलेनाथ आणि भोले भंडारी या नावानेही ओळखले जाते. साध्या उपासनेनेही भगवान शिव लवकर प्रसन्न होतात. जर एखाद्या भक्ताने शिवलिंगाला शुद्ध पाण्याचे भांडेही खऱ्या मनाने अर्पण केले तर त्याला त्याचा नक्कीच फायदा होतो. आणि म्हणूनच श्रावणामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे वेगवेगळे धान्य अर्पण करून भगवान भोलेनाथाला प्रसन्न केले जाते. पण भगवान शिव जितके साधे आणि निरागस आहेत तितकेच ते रागीट देखील आहेत. भगवान शिवाचा कोप खूप उग्र आहे. जर भगवान शिव क्रोधित झाले तर त्यांचा तिसरा डोळा उघडतो आणि संपूर्ण विश्वाचा नाश होऊ शकतो. त्यामुळे शिवाच्या कोपाचा सामना करावा लागत करावा लागेल असे काहीही करू नका. शिवपुराणात अशा काही कामांचा उल्लेख करण्यात आला आहे जे केल्यावर भगवान शिव क्रोधित होतात. त्यामुळे चुकूनही या गोष्टी करू नका आणि त्या कोणत्या जाणून घ्या. दान दिल्यानंतर दान परत घेणारे, गुरुच्या पत्नीवर वाईट नजर टाकणारे आणि धर्माचा अपमान करणाऱ्यांना महापापकारांच्या श्रेणीत टाकण्यात आले आहे. या गोष्टी करणाऱ्यांनीही शिवाच्या रोषाला सामोरे जावे लागते. मंदिरातून चोरी करणे, गुन्हा नसताना दोष देणे, महिलेला आणि पालकांना कठोर शब्द बोलणे, त्यांच्या पूर्वजांचा अपमान करणे यासारखे वाईट कृत्य करणारे लोक अक्षम्य गुन्हेगार मानले जातात. या गोष्टी करणाऱ्यांना शिव कधीच माफ करत नाहीत. त्यामुळे श्रावण महिन्यातील उपासनेसोबतच या गोष्टीही करणे गरजेचं आहे.